की उद्याच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिलेला जे काही उमेदवार आहेत pritamताई मुंडे यांना प्रचंड मताधिक्यानं महाराष्ट्रात तोंडात एक, पोटात एक, होटात एक या भानगडी आम्हाला कधी जमल्या नाहीत, कधीच जमल्या नाही. जे करायचं ती आरपारची लढाई, काय असेल नसेल. आणि म्हणून निकालाच्या बाबतीत फार चिंता करत बसू नका. आमची आशा आणि अपेक्षा एक आहे की पदरात काय पडणार आहे निकालानंतर, आणि म्हणून हे काम आपण कराल, यात कुणाच्याही मनात काही शंका असण्याचं काही कारण नाहीये. कार्यकर्त्यांची बांधणी करावी म्हणून आजची बैठक आहे. काही समज गैरसमज झाले, आपण नेते लोक इथे यायच्या अगोदर अनेकांचे काही गैरसमज झाले, परंतु हे जे काही आहे मला वाटतं तुमच्या लक्षात येत असेल मी जे बोलतोय, हे जे काय आहे ते वरून पक्षानं जे काही कळवलेलं आहे त्याच्या पलीकड काही झालेलं नाही. आणि हे सुद्धा जे काही कळवलंय तिकडूनच, तिकडून म्हणजे लक्षात येत असेल भाजपाकडनंच हे सगळं काही जे काही निर्णय झालेले त्या अनुषंगानं त्याचं आपण केवळ अंमल करतोय. हे करणं क्रमप्राप्त होतं, यात काही शंका नाही. ही केवळ तुमचीच नाही, या बीड जिल्ह्यातल्या कष्टकऱ्याच्या, या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक सामान्य नागरिकाची ही अपेक्षा नसली तर त्यात नवल वाटण्याचं आहे, नवलच वाटावं. आणि म्हणून तुमची जी काय आशा आणि अपेक्षा होती की याच्यात मुंडे साहेबांचा फोटो का नाही, हे सहज स्वाभाविकपणे असणं स्वाभाविक आहे, क्रमप्राप्त आहे. परंतु जे काही पक्षानं सांगितलं तेच आपण केलं. पक्षाकडनं जे काय आलं आता आपण नव्यानं करतोय. वास्तविक पाहता आपण ज्या वेळेस एक मोठं कर्ज घेतो, तुम्ही समजू शकाल, आपण एक मोठं कर्ज घेतो त्यावेळेस एक लीड बँक असते आणि कन्सोर्शियम मध्ये बाकीच्या बँका येतात. वास्तविक पाहता लीडिंग पक्ष जे काय इथं तुमचं काम होतंय. इथं आता मुंडे साहेब इथं असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसकडे याचं समन्वय आलेलं आहे म्हणून आपलं चाललं, पण त्यांनी जे काही सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे चाललेल्या आहेत. खाली हे होणं गरजेचं होतं, ते झालं नाही, याबद्दल निश्चितरित्या मी दिलगिरी व्यक्त कराल. आणि आपण उद्याच्या या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं आपण सर्वजण ताकदीनं कामाला या निमित्तानं लागूयात. या निमित्तानं मी अतिशय नम्रपणे तुम्हाला विनंती करतो, परत एकदा बीड जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातनं आलेला कार्यकर्ता हाच एक संदेश घेऊन जाईल की उद्याच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिलेला जे काही उमेदवार आहेत pritamताई मुंडे यांना प्रचंड मताधिक्यानं महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य घेत आपण त्यांना या राज्य देशाच्या पंचायतीमध्ये पाठवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू, एवढीच एक सर्व कार्यकर्त्यांकडनं आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.